भाजपा महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने पोस्ट ऑफिस येथे लाडक्या बहिणींचा सत्कार. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता धुळे शहरातील पोस्ट ऑफिस या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेतून लाभ मिळणाऱ्या सर्व महिलांचा सत्कार या ठिकाणी भाजपा महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. माझी लाडकी बहीण या योजनेतून अनेक महिलांच्या थेट खात्यात 2 महिन्यांचा अनुदान प्रत्येकी 3000 प्रमाणे या ठिकाणी महिलांच्या खात्यात पडल्याने महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून यावेळी महिलांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे लाभार्थी महिलांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी भाजपा महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने या सर्व लाभार्थी महिलांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाच्या प्रदेशाध्यक्षा जयश्रीताई अहिरराव, धुळे महानगराध्यक्षा वैशालीताई शिरसाट, मायादेवी परदेशी, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, किरण कुलेवार, प्रमिला जाधव, उर्मिला पाटील, वंदना विश्वकर्मा, उमा पडवडे, सुनीता सोनार, मोहिनी गौड, सुवर्णा बडगुजर, निशा चौबे, भारती माळी, प्रणालीताई, रोहिणी चव्हाण आदी सर्व महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. करता काय माहिती?
या योजनेअंतर्गत ज्या आपल्या लाडक्या महिला आहेत, भगिनी ज्या आहेत, त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला 1,500 रुपये जे आपल्या सरकारने जमा केलेले आहे. आज त्याचा पहिला हप्ता म्हणजे 2 महिन्याचे 3,000 रुपये आज प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. आणि आता आज त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने त्या आमच्या लाडक्या भगिनींचा सत्कार करायला इथे आलेलो आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मुस्लिम भगिनी भेटलेल्या आहे आणि त्या ह्या योजनेचा खूप असं छान त्यांनी स्वागत केलेलं आहे. खूप खुश आहेत की आज रक्षाबंधनाच्या 1-2 दिवस आधी आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे आणि त्यांनी सरकारचे धन्यवाद मानलेले आहे. तर महायुती सरकार पहिल्यापासून जसं महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहे, तसेच आज महिलांचा विचार करून त्यांनी महिन्याला जे 15,000 रुपये आपल्या महिलांच्या अकाउंटला जमा केलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने सरकारचे आणि आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही या ठिकाणी पोस्टात आलेलो आहोत. आपण सर्वांनी पाहिलं असेल की 2 जुलैला माननीय महायुतीचे जे सरकार आहे, या सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांसाठी महत्त्वाची योजना ही संपूर्ण महाराष्ट्रातील बहिणींसाठी आणली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेचा शुभारंभ 2 जुलैला झाला. तेव्हापासून महिलांनी आपले फॉर्म हे भरून घेतलेले होते आणि त्यात परवापासून महिलांच्या अकाउंटवर 3000 रुपये म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे महिन्याचे मिळून जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 हे आपल्या महिलांच्या अकाउंटवर पडलेले आहेत. कालपर्यंत 33 लाख महाराष्ट्रातील 33 लाख महिलांच्या अकाउंटवर पैसे हे टाकण्यात आलेले होते आणि पुढील काळात 1 कोटी महिलांच्या अकाउंटवर त्यांचे जे काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत हे त्यांच्या अकाउंटवर मिळणार आहेत. त्यासाठी ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे अपडेट झालेले आहेत, त्यांचं आम्ही या ठिकाणी आलेलो KYCचं काम चालू आहे. तर महिलांच्या ज्या काही महिलांनी फॉर्म भरलेले आहेत तर ते काहींची प्रोसिजरमध्ये आहेत आणि ज्या महिलांचे फॉर्म भरायचे आहेत त्यांना देखील आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आवाहन करतो की 31 ऑगस्टपर्यंत आपण आपले फॉर्म भरून घ्यायचे आहेत. ज्यांनी फॉर्म भरले नसतील तर त्यांनी आपलं KYC असेल बँकेत जाऊन त्या ठिकाणी KYCचं देखील काम करून घ्यायचं आहे. काहींच्या याच्यात त्रुटी आहेत, काहींचे फॉर्म हे पूर्ण भरलेले नाही, तर अशा देखील महिलांनी आपले फॉर्मच्या त्रुटी ज्या काही असतील, जे कागदपत्र लागणार आहेत ते देखील ज्या ठिकाणी फॉर्म भरले त्या ठिकाणी नेऊन द्यायचे आहेत आणि आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र व्हायचं आहे. आपण बघणार आहोत की आता पुढील काळात म्हणजे 19 तारखेला रक्षाबंधन सारखा महत्त्वाचा सण हा मानला जात आहे आणि महत्त्वाच्या सणाच्या निमित्ताने आमच्या या महायुती सरकारने 3000 महिलांना भेट देऊन 3000 अकाउंटवर टाकून त्यांना रक्षाबंधनची भेट दिलेली आहे. या ठिकाणी महायुती सरकारने भेट देत असताना की ती महिला कुठल्या जातीची आहे का, कुठल्या धर्माची आहे का याचा देखील विचार केलेला आपल्याला दिसत आहे. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी अल्पसंख्याक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणून सर्व महिला भगिनींचं आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि महायुती सरकारचं खूप खूप कौतुक करतो की चांगली योजना त्यांनी महिलांसाठी राबवली.